बुधगाव गावच्या प्रलंबित विविध प्रश्नांची, समस्यांची व विकास कामांची सोडवणूक व्हावी या निमित्ताने विक्रमभाऊ पाटील, माजी उपसभापती, पंचायत समिती मिरज यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुधगावमधील ग्रामस्थांसमवेत धरणे आंदोलन करण्यात आले. बुधगाव गावामधून शक्तीपीठ हा राष्ट्रीय महामार्ग नव्याने प्रस्तावित झाला आहे. यासाठी बुधगावमधील शेतकऱ्यांच्या शेकडो एकर बागायती जमिनी या रस्त्यासाठी बाधित होणार आहे. तर यासाठी बुधगावमधील शेतकऱ्यांचा या राष्ट्रीय महामार्गासाठी तीव्र विरोध असून हा राष्ट्रीय महामार्ग रद्द करण्यात यावा. बुधगावमधील गणेशनगर येथील सिटी सर्वे नंबर तीन आठ व चार पंचवीस याचा ग्रामपंचायत मिळकत क्रमांक एक हजार अकरा एकोणसत्तर या ग्रामपंचायतीच्या मालकीचा ओपन स्पेस असून हा ग्रामपंचायतीच्या मालकीचा ओपन स्पेस आपल्या नावावर होणेकामी काही इसमांनी बुधगाव ग्रामपंचायतीस विश्वासात न घेता जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाकडे अर्ज सादर केला. हा ओपन स्पेस गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून ग्रामपंचायतीच्या मालकी हक्कात व कब्जे वहिवाटीस असून सध्या या ठिकाणी शासनाच्या निधीतून अंगणवाडी बांधली आहे व राहिलेल्या रिकाम्या जागेवर क्रीडांगण असल्याने जवळपास तीन कोटी रुपयांचा हा ओपन स्पेस ग्रामपंचायतीच्या मालकीचा राहावा व हा ओपन स्पेस सुरक्षित राहावा यासाठी योग्य ते न्यायाचे आदेश व्हावेत. गट नंबर अकरा सतरामधील बिनशेती प्लॉट पडलेल्या गणेश कॉलनी नावाने विकसित केलेल्या विकास कामांना डेव्हलपर यांना या मिळकतीमधील सोडण्यात आलेले ओपन स्पेस व खुले रस्ते ग्रामपंचायतीच्या ताब्यात देण्याविषयी आदेश देण्यात यावेत. मालकी हक्कात कब्जे वहिवाटीत असलेल्या सर्वच ओपन स्पेस कोणीही त्रयस्थ इसमानी अगर व्यक्तींनी बळकावू नयेत यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती स्तरावरून योग्य ते आदेश पारित करण्यात यावेत. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून बुधगाव ग्रामपंचायतीकडे मासिक व ग्रामसभेच्या ठरावाने ग्राम सादर करण्यात आलेल्या प्लॅनप्रमाणे व लेआउटने हे नगररचना विभाग सांगली यांच्याकडून नियमितीकरण व अधिकृतरित्या साक्षांकित करून मिळावेत अशा विविध मागण्या करण्यात आल्या.
ग्रामपंचायतचे हक्काचे ओपन पीस मिळालेच पाहिजे. ग्रामपंचायतचे हक्काचे ओपन पीस.
बुधगाव येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आज या ठिकाणी धरणं आंदोलन धरण्यात आलेलं आहे. बुधगावमधनं जाणारा जो शक्तिपीठ मार्ग आहे की ज्यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत, पिकाऊ जमिनी जाणार आहेत आणि त्यामुळं तो रद्द झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर बुधगाव ग्रामपंचायतच्या ताब्यात असलेले ओपन पीस हे गावाच्या विकासासाठी राखीव ठेवलेले आहेत. ते ओपन पीस हडप करण्याचा काही लोकांचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय आणि आज आम्ही या आमच्या गावातल्या विकास कामाच्या संदर्भामध्ये, ओपन पीसच्या संदर्भामध्ये आणि शक्तिपीठच्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देणार आहे. जर आमचे प्रश्न <clears throat> या ठिकाणी सुटले नाहीत किंवा प्रशासनानं सोडवले नाहीत, दाद दिली नाही, तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये केलं जाईल असे मी या ठिकाणी हे करतो, इशारा देतो.
बोला.
आज पंचवीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालय बुधगावमधील नागरिक ग्रामस्थ समेत धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. यातील प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे: बुधगाव गावामधील बागायती शेत जमिनीतून शेकडो एकर जमिनी शक्तीपीठ राष्ट्रीय महामार्गासाठी गेल्या आहेत, त्या रद्द झाल्या पाहिजेत अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर बुधगाव ग्रामपंचायतच्या हक्काचे ओपन पीस खोट्या नाट्या केसेस तक्रारी आणि बुलबुलया करून ग्रामपंचायतचे ओपन पीस हडप करण्याचा काही शक्तींचा डाव आहे, त्या हाणून पाडल्या पाहिजे आणि ग्रामपंचायतच्या हक्काचे ओपन पीस ग्रामपंचायतच्या ताब्यात राहिले पाहिजेत. त्याचबरोबर इंदिरानगर, ज्योतिबानगर, शिवाजीनगर येथील पाचवी गल्ली या भागातील नागरिकांची घरकुले महाराष्ट्र शासनाच्या भोगवाट सदरी नाव असल्यामुळे घरकुले मंजूर होत नाही, शौचालयाचा अन्य सुविधांचा शासनाच्या सवलतीचा लाभ मिळत नाही, त्यामुळं हा ही घरकुलं तातडीनं मंजूर झाली पाहिजेत. त्याचबरोबर ह्या ग्रामपंचायतचे ओपन पीस आहेत, हे ग्रामपंचायतच्या प्लॅनप्रमाणे आणि जे ग्रामपंचायत केलेल्या ठरावाप्रमाणे माननीय नगर रचनाकार विभाग सांगली यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांनी हे साक्षांकित करून देऊन अधिकृत केले पाहिजेत अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्याचबरोबर बुधगाव गावच्या हातवाडा असतील, गावठाण विस्तार असेल, ह्याही मागण्या या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, बुधगाव गावचे शिवसेनेचे बजरंगभाऊ, तंटामुक्ती अध्यक्ष आनंदराव काका, सर्व ग्रामस्थ, दलित समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वंचितचे सर्वच पक्षाचे राजकीय सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहिले. त्यांचं या ठिकाणी.